आमचं सरकार सत्तेवर आल्यावर आमच्या भगिनींना मी दोन मुद्दे सांगेन. आमचं सरकार ज्यावेळी सत्तेवर येईल त्यावेळी या महायुतीने तुम्हाला जे योजने माध्यमातून चुचकारण्याचा प्रयत्न केलाय तो विचार न करता केलेला आहे, गडबडीत आणि घाई गडबडीत केलाय. सरकारने त्या पैशाची प्रोव्हिजन केलेली नाही आणि प्रोव्हिजन न केल्यामुळं महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या योजना आज बंद आहेत, सामाजिक न्याय मागासवर्गीय समाजाच्या योजना बंद आहेत, महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्टर थोड्या दिवसांनी आत्महत्या करतील अशी महाराष्ट्रातल्या कामांची परिस्थिती आहे. आम्ही मात्र सरकारमध्ये आल्यानंतर तुमच्या या योजना अधिक बळकट करू, अधिक ताकदीनं राबवू आणि तुम्हाला याच्यापेक्षा चांगल्या व्यवस्था महाराष्ट्रात निर्माण करून देऊ.